श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचा 11वा अध्याय वाचणार आहोत. अध्याय 11वा, स्कंद 10, उर्वरित पूर्वार्ध. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नंद महानंदादि गोप इंद्र यज्ञ करीती वार्षिक. गोवर्धन प्रीत्यर्थ यज्ञ करावा म्हणे कृष्ण. सकळही धेनु पूजिती, तृणधान्यादी अर्पण करीती, गोवर्धनास प्रदक्षिणा करीती, मग परतून येती गृही. इंद्रा कळले वर्तमान, आपणा प्रीत्यर्थ न केला यज्ञ. त्याने मेघासी आज्ञा करून आरंभिला महापर्जन्य. करंगडीवर धरी गोवर्धन, गो गोपांचे करून रक्षण. इंद्राचा गर्व हरून पर्वत ठेविला श्रीकृष्णे. नंदाकडे आले गोप सकळ, म्हणती पुत्र नोये हा परमेश्वर. व्रजवासियांचा आनंद पर, तै पूजिती कृष्णाला. इंद्राने कर्म पाहोनी अद्भुत, सिंचिले आकाशगंगेचे उदक. सुरभीने केला दुग्धाभिषेक श्री गोविंदाचे मस्तकी. एकादशी पारणे रात्रीसी, स्नानार्थ उत्तरे यमुनेसी. नंदास नेला वरुण लोकासी, तेथून आणिला श्रीकृष्णे. भाव जाणूनी गोपांचा दयावंताने दाविले निजरूपा. जो प्रत्यक्ष विश्वस्वरूपा, नित्यसिद्ध शाश्वत जो. शरद पौर्णिमेच्या रात्री सखा वाजवी बासरी, आल्या सकल गोपनारी. घरी परता सांगे कृष्ण, त्यांना न साहे वियोग कल्पना. म्हणे तौपदी आलो शरणा, ऐकोनी करुणा वचना. झाला रममाण गोपीसावे. तेणे गोपींना झाला अभिमान, म्हणून झाला अंतर्धान. विरह दुःख द्यावे दारुण, निश्चयले पुरुषोत्तमे. तेणे तन्मय गोपीजन, करीती हरिलीलांचे स्मरण. भ्रमिष्ट ऐसे करीती भाषण, काननातील वृक्षासवे. सकळही मिळून गोपी कृष्णा शोधती वनाप्रती. चंद्रलोपता वाळवंटी, मग येऊनी वैसल्या. कृष्णा धुंडोनी थकल्या नारी, विरहानल झाली हृदयांतरी. सहज गाती तै सुंदरी विरह गीता कृष्णार्थ. गोपींचा ऐकता विलाप, प्रकट झाला मदनाचा बाप. पितांबरधारी वैजयंती धृत, प्रभा फाकली दशदिशी. भक्त करीती निरपेक्ष प्रेम, मजला न फेडवे त्यांचे ऋण. भक्तांचे ऋण मजला भूषण, म्हणून करा प्रेम मजवरी. ऐसा करुनी गोपींचा गौरव, महारास करी केशव. दोन दोन गोपीत केशव, विद्युल्लते सम तडपतसे. केले परस्त्री सेवन, हे तो धर्माविरुद्ध वर्तन. परी जेथे ईश्वर करुणाघन, तेथे न प्रवेशे धर्माधर्म. गोपींच्या भ्रातरांचा घरोघरी, सनिध भासल्या आपुल्या नारी. पहाटे आपापल्या घरी गोपी परतल्या कृष्णाज्ञे. गोप गेले अंबिकावनात, त्यास गिळू लागला अजगर तेथ.
तो अंगिरा शापे त्रस्त श्रीहरी स्पर्शे झाला मुक्त. शंखचूड कुबेराचा सेवक गोपीस घेऊन चालता पळत. कृष्णे ठार मारोनी त्यास दिव्यमणी दिधला दादासी. गोधन घेऊनी चक्रपाणी चारावया जाई दिवसा वनी. वियोग विसराया विरहाणी मिळून गाती युगुल गीत. श्यामल कांतीचा तो वनमाळी गजराजा सम क्रीडा करी. सायंकाळी येत गोकुळी देता आनंद चंद्रासम. महादैत्य वृषभासुर येता कृष्णाच्या अंगावर प्राण घेई आपटोनी भूमीवर. अरिष्ट अवघे निरसिले. कंसे पाचारिले अक्रूरास म्हणे आणावे रामकृष्णास आमंत्रावे धनुर्यागास. बेत सांगितला व्यूहाचा. अश्वरूपी केशी येत किंकाळण्याने गोकुळ भयभीत. श्रीहरी हात घाली त्या मुखात श्वास कोंडून मेला तो. व्योमासुर मिसळी लपंडावास चोरून लपवी बालकास. कृष्णे बडेची धरून त्यास गळा दाबून मारिले. अक्रूर येता गोकुळात रामकृष्णास घाली दंडवत. भाव ओळखुनी हृदयात तया लिंगिती श्री अच्युत. ऐकोनी कंसाचा विचार रथे बैसले मुरलीधर. गोपी होती व्याकुळ फार यमुना तीरी रामकृष्ण. जळा माझे दिव्यदर्शन होता नुरले देहभान. अक्रूर हात जोडून स्तुती करी भगवंताची. अनंत रूपे अनंत नामे तुझ कल्पिती ध्यानी महात्मे. परी दुजेपणे नवनवधर्मे त्यांना काही भासेना. तुझ शरण मी सर्व भावे कल्याण आता जी करावे. कृपा करून मज रक्षावे शरण शरण भगवंता. रथ उपवनाशी थांबला अक्रूरे कंसास निरोप दिला. मग नगरी प्रवेश केला श्री लीला अवताराने. रजकाचे मस्तक उडविले कोष्टियास सायुज्य दिदले. माळियाचे मनोरथ पुरविले श्री जगदीश्वराने. वाटी चालता भेटले त्रिवक्रा तिने उट्या लाविता रामकृष्णा. कुब्जेचे शरीर झाले समा कृपा करिता गोपाळे. धनुष्य घेऊन हातात भगवंते मोडिले क्षणात. कंसाने होऊन भयभीत मल्लोत्सव प्रारंभला. कुवलयापीड हत्तीला महुताने कृष्णावरी घातला. महूत व हत्ती निर्दाळला गजदंते श्रीहरीने. चाणूर म्हणे रामकृष्णासी कृष्णा तू खेळावे मजसी. बलदेवे मुष्टिकासी मल्लयुद्ध खेळावे. मुष्टिक कुटास बलरामाने ठार केले ठोशाने. प्राण घेतले पद्मनाभाने चाणूर शल तोशलाचे. श्रीहरीने कंसास वधूनी स्वस्वरूप्य देऊनी माता पिता मुक्त करोनी चरण वंदिले रामकृष्णे. हे माते हे पिता श्री ऐसे म्हणता परमानंद वसुदेव देवकीचे चित्ता. नंद गोपास निरोप देता जड अंतकरणे तै गहिवरले. पाचारुनी गर्गाचार्य पुत्रांचे द्विजोचित संस्कार कार्य. वेद कला आणि आर्य शिकवी संदीपनी दोघांसी. गुरुपुत्र आणून यमपुरातून गुरुसी दिदला गुरुदक्षिणा म्हणून. श्री गुरूंचे अनुमतीने जाण मथुरेशी आले उत्तम श्लोक. उद्धवा त्वाम गोकुळी जावे नंद यशोदेचे सांत्वन करावे. कृष्णा आठवण करीत असे सांगावे.
मनमनस्का गोपींना. उद्धव येता नंदाघरी मथुरेचे कुशल विचारी. गोकुळी येईल का श्रीहरी नंद पुसे उद्धवाते. उद्धव बोले मधुरवचन कृष्ण तुमचे करीतो स्मरण. अभीष्ट पूर्वी येथे येऊन परी हृदयी नित्य जाणावा. गोपी पुसती उद्धवासी आम्ही आठवतो का कृष्णासी. तो भ्रमर आला तयापाशी गोपी गाती भ्रमरगीत. मी सर्वात्मक सर्वाठाई माझी आठवण अंतरी पाही. माझा वियोग तुम्हासी नाही निरोप सांगे कृष्णाचा. संतोष होऊनी गोपींची मने उद्धवाला मथुरा भुवने. देवनी नंद यशोदा उपासने वर्णे गोपी भक्ती श्रीकृष्णाची. कुब्जेच्या घरी जाऊन तिची मनोकामना पुरवून इच्छित वर देऊन उद्धवासह घरी आले. हित करण्या पांडवे आपण हस्तिनापुरी जावे. खुशाली जाणून यावे. अक्रूरासंगे श्रीकृष्ण पांडवांचा पावनी प्रभाव. धृतराष्ट्रादी राखिती वैरभाव. कुंती विदुर निवेदी मनोभाव. अक्रूरासह हस्तिनापुरी. अक्रूर सांगे श्रीकृष्णाशी पुत्राप्रती अतिमत्व. धृतराष्ट्रासी तेणे हितोपदेश न रुचे त्यासी. दुस्वास करीती पांडवांचा. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे एकादशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.